रामकृष्ण hari. जगद्गुरु संत तुकोबाराया अभंग गाथा अभंग 632. मनी वसे त्यांचे आवडे उत्तर, वाटे समाचार घ्यावा ऐसे, जातींचे ते झुरे एर एरासाठी. युयोगेही तुटे नेघी कधी, भेटीची अपेक्षा वारता आदर, पुसे नवे धीर मागुताले, तुका म्हणे माझ्या जीवांचे जीवन, सोयरे हरिजन प्राणसखे. मनात ज्याविषयी आवड आहे त्याचे बोल गोड वाटतात, त्याचा समाचार घ्यावा वाटतो. एका आवडीचे, एका विचाराचे, एका मताचे जे लोक असतात ते एकमेकांसाठी विरहात झुरत असतात. ते एकमेकांच्या भेटीसाठी उत्सुक असतात. त्याच्याविषयी वार्ता कानी आली की आतुरतेने पुन्हा पुन्हा विचारतात. त्यांना धीर धरवत नाही, ताटातूट सोसत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, असे माझे जीवाचे जीवन हरिभक्त आहेत. ते माझे जीवलग आप्त स्वजन प्राणप्रिय आहेत. त्याच्याविषयी मला जिव्हाळा आहे. 633. नवे आरानुक परी मनी वाहे, होईल त्या साहे पांडुरंग, पंढरीसी जावे उद्वेग मानसी, धरिल्या पावसी संदेह नाही, नसो बळ देह असो पराधीन, परी हे चिंतन टाको नको, तुका म्हणे देह पडो या चिंतने, पुढे लागे येणे याजसाठी. 633. तुला पंढरीला जाण्याची आवड नसेल किंवा तुझ्याकडून पंढरीला जाण्याचे प्रयत्न होत नसतील तरी पंढरीस जावे हा विचार मनात सतत ठेवतात. मग पंढरीला जाण्यासाठी पांडुरंग साह्य होईल. पंढरीला जायचे पण जाणे होत नाही ही खेदाची भावना आणि तळमळ असल्यावर पांडुरंग पंढरीला नेण्यासाठी पावतो यात शंका नाही. पायी चालत जाण्यासाठी तुझ्या अंगी बळ नसो किंवा तुझा देह परस्वाधीन असो, तुला पंढरीला जायचे हा ध्यास सोडू नको. तुकाराम महाराज म्हणतात, अशा पद्धतीने देवाच्या भेटीच्या चिंतनात देह पडावा हे बरे आहे, कारण पुढे याचसाठी यावे लागणार आहे. 634. कोठे देवा आले अंगा थोरपण, बरे होते दीन होतो तरी, साधन ते सेवा संतांची उत्तम, आवडीने नाम gaayan ते, न पुसते कोणी कोठेही असता, समाधान चित्ताची या सुखे. तुका म्हणे जन अवेरिते मज, तरी केशीराज सांभाळिता. देवा, कोठून हे थोरपण अंगाची कटले, दिनवाना होतो तेच बरे होते. संतांची सेवा हे भक्तिमार्गातील साधन फार चांगले आहे. मी प्रेमभराने त्याची थोरपण बाजूला ठेवून सेवा करेन, हरिनाम गाईन. मी कोठेही राहिलो तरी कोणीही निष्कारण चौकशी करीत नाही. चित्त सुखी असल्याने मनाला समाधान असते. तुकाराम महाराज म्हणतात, या जनाने माझा अव्हेर केला तरी माझा केशीराज मला सांभाळणारा आहे.
635. चतुर मी झालो आपुल्या भोवता, भावे विनरिता स्पुंद अंगी. आता पुढे वाया जावे हे ते काही, काम क्रोधे ठाई वास केला. गुणदोष अंगा आले जगाचे अंतरा, भूताच्या मत्सरावरी बुद्धी. तुका म्हणे करू उपदेश लोका, नाही झालो एका परता दोषा. 635. अंगातले अवगुण झाकून भक्त म्हणून लोकांत मिरवण्यामध्ये मी तरबेज झालो आहे, पण हे माझे कौशल्य हरिभक्तीविना पोकळ अर्थहीन आहे. आता यानंतरचे जीवन निरर्थक आहे, कारण काम, क्रोध, अहंकार यांनी ताठरलो आहे. भक्तिभावाविना अंतःकरण रिकामे झाले आहे. भोवतालच्या लोकांच्या अंगचे गुणदोष माझ्यामध्ये येऊ लागले आहे. लोकांचा मत्सर करण्याची प्रवृत्ती माझ्या बुद्धीची झाली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी दुसऱ्यांना उपदेश करतो, पण स्वतः मात्र एकही दोषापासून मुक्त झालो नाही. 636. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. लटिके वचन नाही देही उदासीन, मधुरावाणी होटी तुका म्हणे वाव पोटी. 636. ज्यांच्या अंतःकरणात दया आहे ते संसारी लोक धन्य आहेत. ते केवळ लोकावर परोपकार करून त्याचा उद्धार करण्याच्या हेतूने आलेले असतात. वैकुंठ हे त्यांचे मूळ ठिकाण, निवासस्थान आहे. ते असत्य बोलत नाही. ते देहाच्या बाबतीत उदासीन असतात. त्यांची vaani मधुर, धीर देणारी असते. तुकाराम महाराज म्हणतात, लोकांचे गुणदोष साठवण्या इतकी क्षमता त्यांच्या पोटी असते. 637. कांडिल्या कुटिल्या होतो मांडा, अळसे धोंडा पडतसे. राग नको धरू मनी, गांडमनी सांगतो. तरटा पुढे बरे नाचावे, सुतेकाचे मुसळ. तुका म्हणे काठी सार, करी फार शहाणे. मांडा करणे कौशल्याचे काम आहे. त्यासाठी गव्हाचे पीठ घालून कुटावे लागते, नाहीतर धोंडा पुरण घातलेला गोल पदार्थ त्याला मांड्याची चव नसते, पदरी पडतो. मी जे मर्म सांगतो त्याचा राग धरू नको. तरटाच्या लवचिक काठीच्या माराने भिवून ओढाळ घोडा पाहिजे तसा नाचतो. साध्या दोऱ्याच्या वेढ्याने मुसळाला बांधून फिरवता येते. तुकाराम महाराज म्हणतात, नाठाळ मनुष्याने ला शहाणे करण्यासाठी काठी हे उत्तम साधन आहे. 638. कळो येते तरी का नवे, पडती गोवे भ्रमाचे. जाणताची होतो घात, परिसा मात देवा हे. आविंसासाठी फासा मान, पाडी धन इच्छा ते. तुका म्हणे होणार खोटे, कर्म मोठे बळीवंत. 638. ज्याला आपण सुख मानतो ते खरे सुख नाही याची प्रचिती येत असून सुद्धा जीव भ्रमाच्या गुंत्यात का अडकतो?
आमिषासाठी मासा फाशात अडकतो त्याप्रमाणे द्रव्याची लालसा जीवाला कालचक्रात अडकविते. देवा, साऱ्याची जाणीव असून जीवाचा असा घात होतो आहे. तुकाराम महाराज म्हणतात, प्रारब्धात असेल त्याप्रमाणे मनुष्याला बुद्धी होते. कळत असूनही तो भ्रमित होऊन करू नये ते करतो. कर्म बलिष्ठ आहे, प्रारब्धात लिहिलेले खोटे होत नाही. 639. मोकळे मन रसाळ वाणी याची गुणी संपन्न, लक्ष्मी ते ऐशा नावे भाग्य जावे तरी त्यांनी नमन ते नम्रता अंगी नेघे रंगी पालट, तुका म्हणे त्याच्या नावे घेता व्हावे संतोषी. 639. शुद्ध मन, वाणीमध्ये रसाळता या गुणांनी संपन्न आहे त्यालाच वैभव म्हणतात. त्याच्या जगण्याला अर्थ आहे. ज्यांनी ही समृद्धी मिळवली त्या भाग्यवंताने जगावे. सर्व लहान थोरांना नमन करण्याची विनम्र वृत्ती कधीही बदलत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, अशा सज्जनाचे केवळ स्मरण केले तरी मनाला प्रसन्नता येते. 640. शेवटची विनवणी संतजनी परिसावी, विसरतो न पडावा माझा देवा तुम्हासी. पुढे फार बोलो काही अवघे पायी विदित, तुका म्हणे पडिलो पाया करा छाया कृपेची. माझी अंतिम विनंती आहे, संतजनांनी ऐकावी. ती म्हणते, देवा तुम्हाला माझा विसर कधी पडू नये. यानंतर दुसरे काय फार बोलू, तुम्ही सर्व जाणता. मी तुमच्या पाया पडतो, माझ्यावर कृपेची सावली करा, असे तुकाराम महाराज म्हणतात. 641. करीतो कवित्व म्हणाल हे कोणी, नवे माझी वाणी पदरीची, माझी युक्तीचा नवे हा प्रकार. मज विश्वंभर बोलवितो काय मी पामर जाणे अर्थभेद. वदवी गोविंद तेची वदे, निमित्त मापासी बैसविलो आहे. मी तो काही नवे स्वामी सत्ता, तुका म्हणे आई पाकची खरा, वागवितो मुद्रा नामाची हे. माझ्या अभंग रचना पाहून मला कवी म्हणाल, पण सज्जन हो, ही माझ्या पदरची वाणी नाही. त्याप्रमाणे अतिसायास करून मी या रचना केल्या नाहीत. चराचरात भरून राहिलेला विश्वंभर बोलवितो म्हणून मी बोलतो. एरवी मी अल्पबुद्धी, शब्दाचा अर्थ त्यातील सूक्ष्मभेद काय जाणणार, गोविंद वदवणार तेच मी वदणार. ही शब्द संपदा त्या विठ्ठलाची आहे, मी निमित्त मात्र रीते माप आहे. मला हे शब्दधन मोजण्यासाठी नियुक्त केले आहे. सर्व सत्ता स्वामीची आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी देवाचा सेवक असून त्याची नाममुद्रा वागविणारा आहे.
642. आम्ही गावे तुम्ही कोणी काही न म्हणावे, ऐसे तव आम्हा सांगितले नाही देवे. म्हणा ram ram टाळी वाजवा हाते, नाचा डोला प्रेमे आपुलिया सोहिते. सहज घडे तया आळस करणे ते काही, अग्नींचे भातुके हात पाळिता का पायी. येथे नाही लाज भक्तिभाव लौकिक, हासे तया घडे ब्रह्महत्या पातक. जया जैसा भाव निरूपण करावा, येथे नाही चाड ताल विताल या देवा. सदैव ज्या कथा काळी घडे श्रवण, तुका म्हणे एर जन्मा आले ते पाषाण. 642. आम्ही kirtan भजनात देवाचे भक्तिगीत गावे आणि श्रोत्यांनी आमच्याबरोबर म्हणू नये असे नियम देवाने सांगितलेला नाही. म्हणून तुम्ही ram ram म्हणा, हाताने टाळ्या वाजवा, त्या प्रेमात पारमार्थिक कल्याण साधण्यासाठी आनंदाने नाचा. तन्मय होऊन सहज करता येते, त्यासाठी आळस करू नका. मेल्यावर हातपाय अग्नीचे भक्ष्य होते, म्हणून तुमच्या हितासाठी त्यांचा उपयोग करून घ्या. त्याचे फुकट पोषण कशाला करता? भक्तिभाव करताना लोक लाज बाळगायची नसते. जो कोणी त्याला हसेल त्याला ब्रह्महत्येचे पाप लागेल. ज्याला जसे ज्ञान तसा भाव असेल तसा त्याने भीड न ठेवा निरूपण करावे. जन म्हणताना सूर ताल आहे की नाही याची देवाला पसंत नापसंत नसते. संत कीर्तनात जेथे हरिकथा श्रवण घडते त्याच्याच जन्माचे सार्थक आहे. अन्यथा ज्याला हरिकीर्तनाची चाड नाही तो आईच्या पोटाला जन्मलेला दगड आहे. 643. देव घ्या कोणी देव घ्या कोणी, आईता आला घर पुसोनी. देव न लगे देव न लगे, सांठवनाचे रुदले जागे. देव मंदला देव मंदला, भाव बुडाला काय करू. देव घ्या फुका देव घ्या फुका, न लगे रुका मोल काही. दुबळा तुका भावे विन उधारा, देव घेतला ऋण. 643. देव घ्या देव घ्या विनासायासाने घर विचारित आला आहे, परंतु लोकांना देव नको आहे. कारण देवाला ठेवण्याची अंतःकरण रूपी जागा रूप रस शब्द स्पर्श vaani या पंचविषयांनी भरली आहे. देवाला कोठे ठेवणार? जनाच्या मनी भाव श्रद्धा नाही म्हणून देवाची मागणी मंदावली. देव तर भावाचा भुकेला आहे आणि भाव तर बुडालेला आहे. चला देव फुकट देतो, त्याला रुपया पैसा अडका लागत नाही, तरी सुद्धा लोक ते देव स्वीकारित नाही. तुकोबाराय म्हणतात, मी दरिद्री, माझा भावही दुबळा, भक्तीही दुबळी, म्हणून देव उधार घेतला, पण हे ऋण माझ्याजवळ आहे. 644. विष्णुमय सर्व वैष्णवांसी ठावे, एरांनी वाहावे भार माथा. साधन संकट सर्व लांगी क्षीण, व्हावा लागे क्षीण अहंभाव. भाव हा कठीण वज्र हे भेदवे, परीन छेदवे माया जाळ. तुका म्हणे वर्म भजनेची सापडे, एरासी तो पडे ओस दिशा.
सर्व जग विष्णुमय आहे असा साक्षात्कार केवळ वैष्णवांना होतो. बाकीचे सारे जग नाशवंत म्हणजे असत्य आहे अशा ज्ञानाचा भार वाहत असतात. मोक्षप्राप्तीची जप तपादी देहदंड इत्यादी साधने कष्टदायक आहेत, व्यर्थ परिश्रम आहेत. देहाभिमान नष्ट झाला पाहिजे. अहंकाराचा नाश होणे हीच मोठी साधना आहे. विष्णुमय जग हा भाव अंतरी ठसावला की इंद्राचे कठीण वज्र भेदले जाईल, पण इतर साधनांनी सामान्य मायाजाळ भेदणे कठीण आहे. तुकाराम महाराज म्हणतात, विष्णुमय सर्व हा भाव वैष्णवांना भजनातच सहज सापडतो, इतरांना मात्र सर्व दिशा विष्णुविना ओस वाटतो. 645. कीर्तनाची गोडी देव निवडी आपण, कोणी व्हारे अधिकारी, त्यासी hari देईल अंगी वैराग्याचे बळ, साई खळ जिनावे, उरेल ना उरी तुका करी बोभाट. 645. कीर्तनाची गोडी आपणच देव निवडते, म्हणून जीवा तू कीर्तनाची गोडी लावून घे आणि देवास निवडून घे. कीर्तनाच्या या गोडीचा अनुभव तुम्हाला येईल, परंतु त्यासाठी अधिकारी व्हावे लागेल. तो अधिकार देवच देईल, परंतु त्यासाठी कीर्तनाच्या गोडीचा अनुभव घेण्यासाठी अंगात वैराग्याचे बळ असल्यास सहा शत्रू काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, दंभ जिंकावे लागतात. तुकाराम महाराज म्हणतात, मी जाहीरपणे सांगतो की कीर्तनाची गोडी घेण्याची घाई करा, तोच खरा उपाय आहे. 646. काया वाचा मन ठेविले गहाण, घेतले तुझे ऋण जोडी लागी, अवघे आले आंत पोटा पडिले थित, सारुनी निश्चिंत झालो देवा, घ्यावयासी आता नाही तोळा मासा. आधील मवेशा तुझ ठावी, तुझ्या ऋणे गेले बहुते बांधोनी, झाले मजहुनी थोर थोर. तुका म्हणे तुझे खंती जे गुंतले, करोनी आपुले घेई देवा. 646. देवा, मी माझी काया वाचा मन तुमच्याजवळ गहाण ठेवले आणि भक्तीच्या व्यापारात परमार्थाचा लाभ व्हावा म्हणून मी त्यासाठी कर्ज काढले आहे. परंतु ते कर्ज संसाराच्या आसक्तीने देहाची आवड पुरवण्यासाठी बायको मुलांच्या साठी करण्यात संपले. अशा तऱ्हेने तुझे कर्ज संपवून मी निवांत झालो. तुझे कर्ज परत करण्यासाठी माझ्याकडे तोळा काय मासा भरही द्रव्य नाही. माझी यापूर्वीची परिस्थिती तुला माहीत आहे. माझ्यापेक्षाही थोर संत मंडळी तुझ्या ऋणांत बांधलेली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशी कर्जात बांधलेल्या संत मंडळींना आपले करून घ्या आणि ऋणातून मुक्त करा. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.